माळेगाव साखर कारखाना निवडणुकीदरम्यान माजी चेअरमन रंजन कुमार तावरे यांनी केलेलं विधान आज पुन्हा चर्चेचा विषय ठरत आहे. त्यावेळी त्यांनी मुलाखतीत स्पष्ट शब्दात म्हटलं होतं, जर त्यांच्या 21पैकी 20 जागा आल्या तर आम्ही राजकारण सोडून घरी बसू. आज मात्र नगरपंचायत निवडणुकीचं वातावरण तापत असताना हेच नेतृत्व पुन्हा राजकीय मैदानात सक्रिय झाल्याचं दिसतंय आणि त्यामुळे माळेगावात एकच प्रश्न गुंजतो आहे, ते विधान फक्त त्या निवडणुकीपुरतं होतं का? त्या काळी केलेलं विधान फक्त मतदारांना प्रभावित करण्यासाठी होतं का? कारण आज पुन्हा तीच राजकीय चढाओढ दिसतीये. मग प्रश्न निर्माण होतो की जनतेसमोर केलेले विधान आणि प्रत्यक्ष कृती यात एवढं अंतर का? माळेगावच्या गल्लीबोळात आज या प्रश्नांवर जोरदार चर्चा रंगली आहे. लोक विचारत आहेत, विधानाचं काय झालं? राजकारण खरंच सोडलं होतं का? आणि की ते विधान फक्त त्या काळचं राजकीय स्टंट होतं? जनतेला आता उत्तर हवं आहे, कारण नेत्यांचे शब्द हे केवळ भाषणात नव्हे तर कृतीत दिसले पाहिजेत. माळेगावच्या नागरिकांना आता आश्वासनं नाहीत, उत्तरं हवी आहेत.